जुनी टीव्ही लय दिवस झालं ठेवून होती, बंद पडलेली. सगळं किटच बदललं बघा तिचं. त्या किट सोबत वायरिंग पण नवीन भेटलेलं. दोन्हीचा पण 2000 खर्च आला बघा. परत गेलो गावात, रण्याच्या गाडीत तेल टाकायचं होतं. गावात पोचल्यावरच पाऊस चालू झाला.
त्याला आहे की बऱ्यापैकी जाईल गाडी.
त्याला गाडीत असून पण टाकाय आलाय डबल. गाडीचं टोपान ढिल्ला आहे, त्यामुळे फडकं टाकलेलं त्यात. मग 60चं टाकलं बघा त्याला. ATM मध्ये पण पैसे काढायचे होते, आता मग ATM मध्ये गेलो. एकदम 1000 रुपये निघत नव्हतं, मग 500 500 डबल काढलं. आणि त्यात आपल्या गावचा आज बाजार पण होता. पावसात माळवं कित्यात बघा माणसं. परत रण्या गेला पाव आणायला. आता गाडीचं फायरिंग बघा की. पाव घेऊन परत गेलो घराकडं. परत संध्याकाळी म्हणला ह्यो मला चायनीज पाहिजे, मग चायनीज वर घेऊन आलो.
मला 60 पाहिजे दादा.
65 म्हणाई ना तरी 65 पाहिजे गाड्याला. परत 65 पण मागवलं त्याला.
चायनीज कसं लागते Dhadakebaaz?
65 नुसतंच खायदा बघा, राहायचं राहिलं खायचं. खाऊन झाल्यावर पाणी प्यायला साईडला गेलाय. परत पैसे दे म्हणल्यावर देत नव्हता, मग मीच दिलं. परत हाफ पार्सल घेतलेलं हिच्यासाठी.